नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजना बंद होणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, सविस्तर बातमी अशी आहे की लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. ऑगस्ट अखेरपर्यंत महिलांना या योजनेचा फॉर्म भरता येणार आहेत. विधानसभा निवडणुकीत या योजनेच्या जोरावर जिंकण्याचा दावा महायुतीतील नेते करत आहेत. मात्र ही योजना बंद करण्याची भीतीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेला महाविकास आघाडीचा विरोध आहे. काँग्रेसवाले यांच्या विरोधात कोर्टात गेले होते, तर दुर्दैवाने महाविकास आघाडीचे सरकार आले तर ही योजना बंद करतील अशी भीती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे इतर योजनांना पैसा पुरवणार नाहीत असा दावा काँग्रेसने कोर्टात केला, पण आम्ही या योजनेसाठी अर्थसंकल्पात तरतूद केल्याचे कोर्टात सांगितले आहे. कोर्टाने काँग्रेसचा दावा फेटाळला. ते आता म्हणत आहेत की फक्त तीन महिनेच पैसे मिळणार आहेत, पण आम्ही मा- मार्चपर्यंत निधीची तरतूद केली आहे. आमचं पुन्हा सरकार येणार आहे, त्यामुळे बहिणींना पुन्हा पैसे मिळणार असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? खरोखरच लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी चालू राहील की तीन महिन्यानंतर बंद होईल? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.